हॅलो मित्रांनो, D M I T V मध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण इयत्ता सहावीच्या भूगोल विषयातील एक अत्यंत महत्त्वाचा आणि शेवटचा धडा अभ्यासणार आहोत, ज्याचं नाव आहे मानवी व्यवसाय. मित्रांनो, आपल्या सभोवताली प्रत्येक माणूस स्वतःच्या उदरनिर्वाहासाठी काही ना काही काम करत असतो. पण तुम्हाला माहिती आहे का, या कामांचे देखील स्वरूपानुसार वेगवेगळे प्रकार पडतात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. प्राथमिक व्यवसाय, जे थेट निसर्गावर अवलंबून असतात. द्वितीयक व्यवसाय, जिथे कच्च्या मालावर प्रक्रिया करून नवीन उत्पादन तयार केलं जातं. तृतीयक व्यवसाय, ज्याला आपण सेवा क्षेत्र म्हणतो. इतकंच नाही तर या व्यवसायांमुळे होणारी आर्थिक उलाढाल, देशाचं उत्पादन आणि आपलं उत्पन्न यावर नेमका काय परिणाम होतो हे सुद्धा आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. तर हा शेवटचा धडा पूर्णपणे समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग सुरू करूया. आकृती दहा पॉईंट एक मधील चित्रांचे निरीक्षण करून खालील प्रश्नांची उत्तरे द्या. चित्र अ मध्ये गायी व म्हशी काय करत आहेत? चित्र अ मध्ये गायी व म्हशी चारा खात आहेत. चित्र आ मध्ये काय मिळवले जाते आहे? चित्र आ मध्ये गायीचे दूध काढले जात आहे, म्हणजेच दूध मिळवले जाते आहे. चित्र ई मध्ये दूध संकलन केंद्रावर काय होत आहे? चित्र ई मध्ये संकलन केंद्रावर शेतकऱ्यांनी आणलेले दूध गोळा केले जात आहे आणि त्याची मोजणी व चाचणी केली जात आहे. चित्र ई मध्ये टँकरद्वारे कशाची वाहतूक होत आहे? हा टँकर कुठे जात असेल? चित्र ई मध्ये टँकरद्वारे दुधाची वाहतूक होत आहे. हा टँकर मोठ्या शहरामधील दूध प्रक्रिया केंद्रांकडे डेअरी प्रोसेसिंग प्लांट जात असेल. कोणते पदार्थ चित्र उ मध्ये दिसत आहेत? हे पदार्थ कशापासून तयार झाले असावेत? चित्र उ मध्ये तूप, लोणी, चीज आणि पनीर यांसारखे पदार्थ दिसत आहेत. हे सर्व पदार्थ दुधापासून तयार झाले असावेत. चित्र उ मध्ये आणखी काय होत असेल बरे? चित्र उ मध्ये दुधावर प्रक्रिया करून त्यापासून विविध उपपदार्थ तयार केले जात असावेत आणि त्यांची पॅकिंग केली जात असावी. उ चित्रामधील कोणते पदार्थ तुम्ही वापरता? उ चित्रामध्ये दुग्धजन्य पदार्थ जसे की दही, ताक, श्रीखंड, मिठाई दिसत आहेत. यापैकी आपण दूध, दही आणि तूप यांसारखे पदार्थ नेहमी वापरतो. दूध व दुधापासून तयार केलेल्या पदार्थांमध्ये कोणता मुख्य फरक असेल? मुख्य फरक असा आहे की दूध हे द्रव स्वरूपात असते आणि लवकर खराब होते, तर प्रक्रिया केलेले पदार्थ तूप, चीज ई घन किंवा अर्धद्रव स्वरूपात असतात आणि त्यांची चव व टिकण्याची क्षमता वेगळी असते. दुधाप्रमाणे हे पदार्थ लवकर नाश पावत असतील का? नाही. दुधाच्या तुलनेत त्यापासून तयार केलेले पदार्थ, विशेषतः तूप, चीज, लोणी जास्त काळ टिकतात. ते दुधासारखे लगेच नाश पावत नाहीत. भौगोलिक स्पष्टीकरण. वरील सर्व चित्रे पाळीव प्राणी पाळणे, त्यांच्यापासून दूध मिळवणे, दुधाची विक्री करणे, दुधावर दुग्ध प्रक्रिया केंद्रात प्रक्रिया करणे, दुधापासून तूप, लोणी, चीज, श्रीखंड, पनीर, भुकटी इत्यादी पदार्थ बनवणे, त्यांची बाजारात विक्री इत्यादींशी संबंधित आहेत. यासाठी विविध स्तरावर कामे केली जातात. या सर्व कृती मानव स्वतःच्या गरजा भागवण्यासाठी करत असतो. या कृतींच्या स्वरूपावरून त्यांतून मिळणाऱ्या घटकानुसार त्यांचे आपण वर्गीकरण करू शकतो. चित्र पुन्हा एकदा पहा व प्रश्नांची उत्तरे द्या. वरीलपैकी कोणती कृती मानवाने निसर्गातून उत्पादन मिळवण्यासाठी केली आहे? या कृतीतून त्याला कोणते उत्पादन मिळते?
हे उत्पादन मानव किती काळ वापरू शकतो? कोणत्या चित्रामध्ये निसर्गातून मिळालेल्या उत्पन्नाचे संकलन होत आहे? या कृतीतून दूध उत्पादकाला कोणती सेवा मिळाली? दूध कोठे नेले जात आहे? दुधाचे पुढे काय होते आहे? दुधाचे कोणते पदार्थ दिसत आहेत? या पदार्थांची तपासणी कोण करत असेल? दुकानदार या पदार्थांचे काय करतो? यांतील टिकाऊ पदार्थ कोणते व नाशवंत पदार्थ कोणते? दुधाची किंमत व वजन आणि या पदार्थांची किंमत व वजन सारखेच असेल का? शिक्षकांनी मुलांशी यावर सविस्तर चर्चा करावी. जरा डोके चालवा. दूध चाळीस रुपये प्रति लिटर दराने मिळते, पण दही साठ रुपये व पनीर दोनशे रुपये किलो दराने मिळते. सारे दुधापासूनच बनते, तर त्यांच्या किमतीत एवढा फरक कशामुळे होतो? दूध, दही आणि पनीर यांच्या किमतीत फरक असण्यामागे काही महत्त्वाची कारणे खालीलप्रमाणे आहेत. एक. पाण्याचे प्रमाण कमी होणे. दुधात पाण्याचे प्रमाण जास्त असते. दही लावताना ते थोडे आटते, तर पनीर बनवताना दुधातील पाणी वे पूर्णपणे काढून टाकले जाते. साधारणपणे पाच ते सहा लिटर दुधापासून फक्त एक किलो पनीर तयार होते. दोन. प्रक्रिया खर्च, प्रोसेसिंग कॉस्ट. दूध गरम करणे, विरजण लावणे, दह्यासाठी किंवा फाडणे आणि गाळणे, पनीरसाठी, यासाठी इंधन, मनुष्यबळ आणि वेळ खर्च होतो. तीन. साठवणूक आणि टिकाऊपणा. दूध लवकर खराब होते. त्या मानाने प्रक्रिया केलेले पदार्थ टिकवण्यासाठी शीतगृहांची कोल्ड स्टोरेज गरज लागते, ज्याचा खर्च किमतीत मिळवला जातो. चार. घटक पदार्थांची घनता. पनीरमध्ये दुधातील प्रथिने, प्रोटीन्स आणि स्निग्धांश फॅट्स एकवटलेले असतात, त्यामुळे ते अधिक पोषक आणि महाग असते. थोडक्यात सांगायचे तर कच्च्या मालाचे दुधाचे रूपांतर मूल्यवर्धित उत्पादनात करताना येणारा खर्च आणि घट यामुळे किंमतीत वाढ होते. आपण आपल्या गरजांच्या पूर्ततेसाठी अनेक कृती करत असतो. या कृतींना आपण व्यवसाय, उद्योग, व्यापार म्हणतो. आपण करत असलेल्या या कृतींपैकी काही कृती थेट निसर्गावर आधारित असतात, म्हणजे या कृतींमधून मिळणारे उत्पन्न हे निसर्गाकडून आपल्याला मिळते. जसे गाई, म्हशी हे प्राणी आहेत, त्यांना आपण पाळतो. चित्र अ पहा, त्यांच्यापासून आपल्याला दूध मिळते, त्यामुळे हा व्यवसाय निसर्गावर आधारित आहे. अशा प्रकारे निसर्गावर आधारित व्यवसायांना प्राथमिक व्यवसाय म्हणतात. उदाहरणार्थ पशुपालन, मासेमारी इत्यादी. प्राथमिक व्यवसायांतील काही उत्पादने आपण थेट वापरतो, तर काही त्यांच्या मूळ रूपात बदल करून वापरतो. आता चित्र उ पहा. या चित्रात मिळालेले दूध हे दूध डेअरीमध्ये आणून त्यावर प्रक्रिया केली जात आहे. म्हणजेच निसर्गाकडून प्राप्त होणाऱ्या उत्पादनावर प्रक्रिया करून त्यापासून वेगवेगळ्या पदार्थांची निर्मिती केली जात आहे. उदाहरणार्थ दुधापासून श्रीखंड, लोणी, चीज व दूध पावडर तयार करणे. हे पदार्थ जास्त टिकाऊ असतात, त्यांची गुणवत्ता देखील वाढलेली असते, त्यामुळे त्यांची किंमतही जास्त असते. अशा प्रक्रिया करण्याला उद्योग म्हणतात.
उद्योग हे कच्च्या मालावर आधारित असतात. या प्रक्रियेत कच्च्या मालापासून जास्त टिकाऊ पक्का माल तयार होतो. उद्योगांना पुरवला जाणारा कच्चा माल हा बहुतेक वेळा निसर्गातून येतो, म्हणजेच प्राथमिक व्यवसायातून येतो. हे व्यवसाय प्राथमिक व्यवसायांवर अवलंबून असतात, म्हणून अशा व्यवसायांना द्वितीयक व्यवसाय म्हणतात. आता चित्र ई, ई, उ पहा. या चित्रांमध्ये तुम्हाला अनुक्रमे दुधाचे संकलन व विक्री होताना, दुधाची वाहतूक होताना आणि दुग्धजन्य पदार्थांची विक्री होताना पाहावयास मिळेल. या सर्व कृती प्राथमिक व द्वितीयक व्यवसायांतील उत्पन्नाशी निगडीत आहेत. बहुतेक वेळा हे व्यवसाय या दोन्ही व्यवसायांना पूरक सेवा देण्याचे काम करतात. अशा व्यवसायांना आपण तृतीयक व्यवसाय म्हणतो. हे व्यवसाय इतर सर्व व्यवसायांना पूरक असतात. या व्यवसायांना सेवा व्यवसाय असेही म्हणतात. यामध्ये मालाची वाहतूक, मालाची चढउतार करणे, मालाची विक्री इत्यादी बाबी येतात. आता चित्र उ पहा. या चित्रात तयार झालेले दुग्धजन्य पदार्थ तपासताना व्यक्ती दिसत आहे. ही व्यक्ती पदार्थांची गुणवत्ता तपासत आहे. हे काम करण्यासाठी या व्यक्तीकडे विशेष प्रावीण्य असते. ही सुद्धा एक प्रकारची सेवाच आहे, परंतु ही तृतीयक व्यवसायांप्रमाणे सर्वसामान्य सेवा नाही. ही सेवा देण्यासाठी विशेष प्रावीण्याची गरज असते. त्यामुळे अशा प्रकारच्या सेवांना चतुर्थक व्यवसाय असे म्हणतात. सर्वच सेवा व्यवसाय हे प्राथमिक किंवा द्वितीयक व्यवसायांशी थेट संबंधित असतातच असे नाही. उदाहरणार्थ ड्रायव्हर, धारवाला, पोलीस, टपाल सेवा इत्यादी. जरा विचार करा, आपण आजारी पडल्यावर आपल्याला कोण तपासते? उत्तर, डॉक्टर. आपल्या परीक्षेचे पेपर कोण तपासते? उत्तर, शिक्षक किंवा परीक्षक. इमारतीचे आरेखन, डिझाईन कोण तयार करते? उत्तर, वास्तुविशारद, आर्किटेक्ट. यंत्रनिर्मिती, देखभाल व दुरुस्ती कोण करते? उत्तर, अभियंता, इंजिनियर किंवा तंत्रज्ञ, टेक्निशियन, मेकॅनिक. आकृती दहा पॉईंट दोन मधील चित्रे नीट पहा. व्यवसायांचे वर्गीकरण आपण शिकत आहोत. साखर निर्मिती या उद्योगाशी निगडीत पुढील उत्तरे शोधता येतात का पहा. प्राथमिक ते चतुर्थक व्यवसायांची वर्गवारी करा. द्वितीयक व्यवसायासाठी कोणता कच्चा माल वापरला आहे? द्वितीयक व्यवसायातून निघणारा पक्का माल कोणता? तृतीयक व्यवसायांच्या सेवा कोणत्या आहेत? कोणते चित्र चतुर्थक व्यवसायाशी निगडीत आहे? ते व्यवसाय कोणते? पहा बरे जमते का? अशाच प्रकारे आणखी काही व्यवसायांची साखळी आपल्याला सुचते का ते पहा. त्यांची चित्रे वरीलप्रमाणे काढून त्यांची प्राथमिक ते चतुर्थक व्यवसाय अशी वर्गवारी करा. विचार करा व चर्चा करा. निसर्गाचा आपल्या व्यवसायांवर काय बरे परिणाम होत असेल? जरा विचार करा. त्यासाठी खालील मुद्दे विचारात घ्या. वर्गात चर्चा करा. यावर दोन परिच्छेद वहीत लिहा. पाऊस पडलाच नाही, दुष्काळ, वादळ आले, भूकंप झाला, अवेळी पाऊस आला, पाऊस चांगला पडला, पाऊस खूप पडला व पूर आला, ज्वालामुखीचा अचानक उद्रेक झाला, सुनामी आली. करून पहा. तुमच्या परिसरात आढळणारे व्यवसाय कोणते? कोणत्या व्यवसायाची संख्या जास्त आहे? ही संख्या जास्त असण्यामागील कारणांची माहिती घ्या. तुमच्या परिसरात एखादा उद्योग असेल तर तो तेथे असण्यामागील कारणे सुद्धा अशाच चर्चेतून मिळवा. नैसर्गिक व मानवी अशा दोन्ही घटकांचा परिणाम व्यवसायांवर होत असतो. ते घटक शोधता येतात का ते पहा. व्यवसायामुळे पर्यावरणाच्या होणाऱ्या हानीची माहिती घ्या.
मानवी व्यवसायांचे आपण अशा प्रकारे वर्गीकरण करतो. जगातील सर्वच देशांमध्ये यांपैकी कोणते ना कोणते व्यवसाय चालत असतात. या सर्व व्यवसायांतूनच देशामध्ये व देशांदरम्यान आर्थिक उलाढाल होते. त्यातूनच देशाचे विविध वस्तूंचे उत्पादन व वार्षिक उत्पन्न ठरते. त्यावरून एखादा देश इतर देशांच्या तुलनेत किती विकसित आहे अथवा विकसनशील आहे ते ठरवले जाते. आकृती दहा पॉईंट तीनचे निरीक्षण करा. बांगलादेश, संयुक्त अरब अमिराती व टर्की या देशांमधील विविध व्यवसायांत कार्यरत असणाऱ्या लोकसंख्येनुसार ही विभाजित वर्तुळे तयार केलेली आहेत. प्राथमिक व्यवसायांपासून तृतीयक व्यवसायांपर्यंत हे वर्गीकरण आहे. या विभाजित वर्तुळांच्या आधारे प्रश्नांची उत्तरे द्या. कोणत्या देशामध्ये प्राथमिक व्यवसायात मनुष्यबळ प्रमाण जास्त कार्यरत आहे? कोणत्या देशामध्ये द्वितीयक व्यवसायात मनुष्यबळ प्रमाण जास्त कार्यरत आहे? कोणत्या देशामध्ये तृतीयक व्यवसायात मनुष्यबळ प्रमाण जास्त कार्यरत आहे? सर्व व्यवसायांत जवळपास समान मनुष्यबळ प्रमाण असलेला देश कोणता आहे? तृतीयक व्यवसायात जास्त मनुष्यबळ प्रमाण असलेले देश विकसित देश म्हणून गणले जातात, तर प्राथमिक व्यवसायात जास्त मनुष्यबळ प्रमाण असलेले देश विकसनशील देश म्हणून गणले जातात. आता वरील देशांचा विकसित ते विकसनशील असा क्रम लावा. मला हे येते. विविध व्यवसाय कोणते ते सांगणे, व्यवसायामधील फरक सांगणे, व्यवसायांची प्राथमिक ते चतुर्थक अशी वर्गवारी करणे, व्यवसायांवर परिणाम करणारे घटक ओळखणे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण इयत्ता सहावी भूगोलातील धडा दहावा मानवाचे व्यवसाय इथे पूर्ण केला आहे. मानवाच्या गरजा आणि त्यातून निर्माण झालेले हे विविध व्यवसाय कसे एकमेकांवर अवलंबून आहेत हे आपण अगदी सविस्तर समजून घेतले. पण थांबा, भूगोल इथेच संपत नाही. पुस्तकाचा हा शेवटचा धडा असला तरी यानंतर आपण वळणार आहोत एका अतिशय रंजक भागाकडे, तो म्हणजे परिशिष्ट, अपेंडिक्स. पुढच्या भागात आपण काही अशा गोष्टी जाणून घेणार आहोत ज्या वाचायला खूपच मज्जेच्या आहेत. त्यामध्ये आपण पाहणार आहोत खनिजे आणि खडक, आपल्या पृथ्वीच्या गर्भात दडलेला खजिना, उत्पन्न आणि उत्पादने कोणत्या भागात काय पिकते, उत्तर गोलार्ध आणि दक्षिण गोलार्ध यांमधील भौगोलिक वैशिष्ट्ये आणि बरंच काही. हा भाग गती आणि माहितीने परिपूर्ण असणार आहे, त्यामुळे पुढचा व्हिडिओ अजिबात मिस करू नका. चला तर मग भेटूया भूगोलाच्या त्या इंटरेस्टिंग परिशिष्टासह. तोपर्यंत वाचत रहा आणि शिकत रहा. धन्यवाद.